सबसे पहले मैं शिव जयंती की सभी को शुभेच्छा देता हूँ. और जो शिक्षक भारती शिक्षक लोगों की संगठना है, ये पिछले गत 10 वर्षों से ये रक्तदान शिविर का आयोजन करती है. सिर्फ रक्तदान शिविर ही नहीं, जो महाराष्ट्र के जितने गढ़ किले हैं, इनके एक जाके 51 गढ़ किले का पूरा इन्होंने सर करके आए. और सिर्फ रक्तदान, हर समाज उपयोगी काम, जो ज्ञानदान का बहुत बड़ा काम तो ये करते हैं, लेकिन उसके साथ साथ पूरे समाज उपयोगी काम हर साल करते रहते. आज भी करीब करीब 100 बॉटल्स के करीब आज यहाँ होंगे. और हर साल ये 10 साल से मैं खुद देख रहा हूँ और 10 साल में मुझे ऐसा लगता नहीं कि मैं एक भी बार यहाँ आया नहीं हूँ. पूरे 10 साल मैं यहाँ आया हूँ. और जो हमारे मित्र प्रशांत ठोंबरे, इन्होंने ये प्रदर्शनी की हुई है. क्या पहले पुराने ज़माने के जो कॉइन्स थे, ये थे, ये बच्चों के लिए देखने के लिए एक बहुत अच्छी क्या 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 अपना कैसा व्यवहार चलता था, क्या बचता था, इससे नए नए नई पीढ़ी को अनुभव मिलता है. इसके पहले भी उन्होंने शिव काय ठेवलं होतं मागच्या वेळेस?
शिवकालीन नाणी नोट.
शिवकालीन नाणी नोटा का उनके पास काफ़ी संग्रह है, उनका भी मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. और फिर एक बार सब शिक्षक भारती के सभी सदस्यों का सब मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. ऐसे ही प्रोग्राम वो आगे लेते रहे. हमारा जब भी उनको सहकार्य लगेगा, हम कभी भी करने तैयार है. इतना ही बताता हूँ और एक बार सबको शुभेच्छा देता हूँ और मेरे दो शब्द समाप्त.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजयंतीच्या निमित्ताने सातत्याने मागील 10 वर्षापासून महाराष्ट्र राज्य शिक्षक भारती संघटना या ठिकाणी दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करत असते. हे यावर्षी 10वं वर्ष आहे आणि प्रत्येक वर्षी शतक पूर्ण करते. मागच्या वर्षी 113 रक्तदात्यांनी रक्तदान केलं आणि निश्चित याचा आम्हाला एक आनंद वाटतो, एक समाधान वाटतं की आपल्या हातून एक शैक्षणिक कार्याबरोबरच एक सामाजिक बांधिलकीचं काम आपल्या हातून ते घडतं आहे. याचा निश्चित सर्व टीमला अभिमान आहे. त्याचबरोबर आम्ही अनेकही त्याचबरोबर जसं मागील काही वक्त्यांनी पण सांगितलं की आम्ही गडकोट मोहीमही आयोजित करत असतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करताना अनेक किल्ल्यांचा आधार घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं. किल्ले आहे म्हणून स्वराज्य निर्माण करणं शक्य झालं आणि ज्या ज्या किल्ल्यावरती महाराजांचं अस्तित्व राहिलं त्या किल्ल्यांवरती जाऊन महाराजांच्या अस्तित्वाचा एक अनुभव आणि महाराजांनी जे काही त्यांचं कार्य आहे ते कार्य जवळून बघण्याची एक चांगल्या प्रकारची संधी आपल्याला या किल्ल्यांच्या माध्यमातून प्राप्त होते. म्हणून आम्ही गडकोट मोहीम पण आयोजन केली. मागच्या 5-6 वर्षापासून ही मोहीम चालू आहे. आज 51 किल्ले पूर्ण झाले. अनेक जण येतात, किल्ल्यासोबत असतात. प्रत्येक वेळेस प्रत्येकांना जमेलच असं नाही, परंतु जास्तीत जास्त लोक सोबत असतात. अशा प्रकारे हे कार्य सातत्याने चालू आहे. त्याचबरोबर शिक्षक भारती हे दोन तर गोष्टी करतेच, पण याबरोबरच आणखीन एक सामाजिक बांधिलकीचं कार्य म्हणून आपल्या भारतामध्ये जसं पहिल्यांदा म्हटलं गेलं की जय जवान जय किसान, हा भारत देश जर कोणावर अवलंबून असेल तर पहिली गोष्ट जवान जे आपल्या सीमेवरती संरक्षण करतात आणि आपले शेतकरी बंधू ज्यांच्या उत्पादनामुळे सगळ्यांना कृषीप्रधान देश असल्याकारणाने सर्वांना आपल्याला जे खाण्यासाठी अन्नधान्य लागतं ते त्याच्यापासून मिळतं. त्याच्या जवानांसाठी आमची महिला आघाडी दरवर्षी रक्षाबंधनच्या वेळेस 1,500 राख्या पाठवून, म्हणजे ते काय आम्ही काय पूर्णतः हे नाही करू शकत, परंतु एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही ते पाठवत असतो. त्याचबरोबर आत्तापर्यंत शिक्षक भारतीने 10 वर्षामध्ये जर केलेला कार्यकाळ जर बघितला तर आम्ही अनेक शाळांना तंत्रज्ञान देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये डिजिटल शाळा करण्यामध्ये एक मोठा हातभार आहे शाळा संघटनेचा. आम्ही छोटे मोठे उपक्रम म्हणजे वाढदिवसासारखे जे उपक्रम आहे त्या वाढदिवसाच्या उपक्रमातून शिक्षक बांधवांचे वाढदिवस अतिशय साध्या पद्धतीने साजरे करून कुठल्याही प्रकारचं फक्त चहा पाणी त्यांच्याकडे घेणं आणि त्यांना जे वाटेल ती निधी ते जमा करत असेल तर अशा प्रकारे आम्ही काही निधी जमा केला होता. त्यातून आम्ही 100 शाळांना शैक्षणिक साहित्याचं वाटप मागील 5-6 वर्षापूर्वी केलं. अशा पद्धतीने एक शैक्षणिक कार्याबरोबरच एक सामाजिक कार्यही करण्याचा संघटनेचा मानस आहे. सन्माननीय आमदार कपिल पाटील साहेब हे शिक्षकांचे सर्व प्रश्न सोडवतच असतात. सदैवाने त्यांचा आशीर्वाद, त्यांचं पाठबळ आमच्या पाठीशी आहे, म्हणूनच हे सर्व कार्य चालू आहे. आमच्या राज्याचे नेते किशोरजी कदम सर आहेत, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख दत्तात्रय गायकवाड सर आहेत, मच्छिंद्र भराडे सर आहेत. शिक्षकांच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या सर्व अडीअडचणी जिल्ह्याला असेल, राज्याला असेल ते सोडवण्याचं काम करतात. तालुका लेवलला आम्हाला ज्या काही अडचणी येतात त्यावेळेस ही सगळी टीम आमच्यासोबत असते. सगळी टीम मिळून हे कार्य चालतं. निश्चित हे कार्य काही कोणी एकटा कोणी करू शकत नाही, हे सगळे टीमवर्क आहे. म्हणून हे सगळं श्रेय या पूर्ण टीमला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की प्रत्येक वेळेस ते जे आहे हे रक्तदान शिबिराचं आयोजन करतात आणि 100+ रक्तदाते या शिबिराला त्यांना उपलब्ध होतात. आज देखील 70चं लिमिट क्रॉस झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने आपण जे हे छान असं कार्य करता आहेत, हे समाजसेवेचं खूप मोठं कार्य आहे, कारण की सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान याला मानलं जातं आणि त्या अनुषंगाने या छानशा उपक्रमासाठी आपण सर्व शिक्षक भारती परिवाराचं जे आहे ते सहकार्य लाभतं. त्याचबरोबर मी या शिक्षक भारती परिवाराच्या सर्व सदस्यांचं मनापासून कौतुक करते, कारण शिक्षक जे असतात हे जे या समाजाचा असा मुख्य असा पाया असतो आणि मुलांमध्ये हे सुप्त गुण अंगीकृत करताना ते हे जे सामाजिक वसा त्यांनी हाती घेतलेला आहे तो सामाजिक वसा आता हे 10 वर्ष पूर्ण झालेली आहे. म्हणजे त्यांचं जे कार्य आहे ते अविरतपणे 10 वर्षापासून चाललेलं आहे. मी मनापासून या शिक्षक भारती परिवारातील सर्व शिक्षकांचं मनापासून कौतुक करते आणि या प्रसंगी शिवरायांच्या चरणी, कारण जयंती आहे म्हणून मनापासून प्रार्थना करते की आपलं हे कार्याची उत्तरोत्तर प्रगती हो आणि आणखी समाजसेवेशी निगडीत उपक्रम आपण सर्वांच्या हातून घडून यावो, हीच या प्रसंगी शिवरायांच्या चरणी मनापासून प्रार्थना करून माझ्या शब्दांना विराम देते. धन्यवाद.